सा संगतजी प्रेमाने बोलाजी, धन निरंकारजी. आपल्याला माताजीनं काय सांगितलं की दुसऱ्या देवाला जाण्याची काही गरज नाही आणि म्हणून माताजीच्या चरणावर विश्वास ठेवून माताजीनं जे जे ज्ञान दिलेलं आहे ते तुमच्या समोर मी सादर करीत आहे. दोन चार कडव्याचं गीत चुकल्यास माफी असावी. प्रेमाने बोलाजी, धन निरंकारजी. जाऊ कशाला दुसऱ्या देवाला, जाऊ कशाला दुसऱ्या देवाला, मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय. मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय. धन्य निरंकार माझ्या मनात, सुखी झाले हो माझ्या जीवनात. धन्य निरंकार माझ्या मनात, सुखी झाले हो आल्या जीवनात. म्हणून सद्गुरूचे धरले मी पाय, म्हणून सद्गुरूचे धरले मी पाय. मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय. मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय. सद्गुरू माझी दयाची मूर्ती, सर्व जगाला सुखी हो करती. सद्गुरू माझी दयाची मूर्ती, सर्व जगाला सुखी हो करती. गंगा यमुना तिच्या चरणापाशी हाय, गंगा यमुना तिच्या चरणापाशी हाय. मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय. मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय. सद्गुरू माझा ज्ञानदाता, त्याला आहे सर्व जगाची चिंता. सद्गुरू माझा ज्ञानदाता, त्याला आहे सर्व जगाची चिंता. सद्गुरू माझा जादूगार हाय, सद्गुरू माझा जादूगार हाय. मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय. मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय. अशी माझ्यावर जादू याने केली न वाट संगतीची मला दाविली. अशी अशी जादू माझ्यावर केली न वाट संगतीची मला दाविली. संताच्या संगतीत आनंद हाय, या संताच्या संगतीत आनंद हाय. मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय. मला कुठंच जायचं नाही, माझा सद्गुरू पाठीशी हाय.
दासी Sulabai म्हणे आता सुदीक्षा मातेचे धरले मी पाय. दासी Sulabai Shinde म्हणे ती आता सुदीक्षा मातेचे धरले मी पाय. यातच माझं सार्थिक हाय, यातच माझं सार्थिक हाय. आता मी कुठे जाणार नाय, मला कुठेच जायचं नाय, माझा सद्गुरू पाठीशी हाय. मला कुठंच जायचं नाय, माझा सद्गुरू पाठीशी हाय. जाऊ कशाला, जाऊ कशाला दुसऱ्या देवाला, मला कुठंच जायचं नाय, माझा सद्गुरू पाठीशी हाय. मला कुठंच जायचं नाय, माझा सद्गुरू पाठीशी हाय. संत जनांनो, धन निरंकारजी. प्रेमा.